थोडं म्हणजे कम म्हणजे दिसायला थोडंसं नाही का दिसत नाही. एक दोन आणि ही बरोबर गोल आहे बघा इथं.
तीन.
पिंड हा
दिसतंय का?
आणि ही जी आहे का ही एक, ही
करेक्ट आहे.
हा
दोन, ही तीन, चार आणि ही पाच.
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 मी एकच आहे म्हणे त्या सगळ्यात.
हो
पाच पिंड दाखवले होते.
रात्री स्वप्नात सांगितले.
हो हो.
तुम्हाला का?
आणि मी एक आहे म्हणले.
रात्रीच दाखवलं रात्रीच.
नाही नाही, म्हणजे इथलं साधू आहे ते ती पण म्हणत होतं, म्हणजे कि किती आहे ते म्हणत नाहीत. आमच्या इथे महाराज आहेत का, त्यांनी सांगितलं ज्यादा आहेत म्हणून, देव ह्याच्यात ज्यादा म्हणजे असं सांगितलेलं.
हो.
आणि त्या दिवशी अकोला चालेल त्यांनी पण सांगितलं, रात्री सिद्धू महाराजांनी पण सांगितलं, पण काय टेन्शन घेऊ नका म्हणून.
नाही पण मला जे रात्री दाखवलं ते पाच पिंडी आहेत म्हणले आणि आणि मी एक आहे.
हा हा एक आहे ह्याच्यात. होय.
हो. म्हणून मी विचारलं आईसाहेबांना किंवा पाच पिंडी गावात कुठं कुठं आहे त्या, त्यांनी म्हणले नाही त्या आपल्या ह्याच्यातच तीन आहे त्या.
हा
मी म्हणलं तीन नाही त्या, शंभर टक्के पाच पाच आहे त्या.
महाराज कलश सरकावा.
तिकडं जा. हा
फोटो पण काढा.
महाराज लय केलं भाऊ कार्यक्रम.
हं.
मला फोन केला या म्हणून महाराज.
महाराज
या यायला पाहिजे होतं.
तिकडं तिकडं जायची सुद्धा गरज नाही तुम्हाला, आम्हाला तिकडं जायची सुद्धा गरज.
हा
आणि ओमचा आकार आहे हो, तुम्ही लक्ष दिलं नाही, ओम पाहिलं नाही तर तुम्ही.
हो
ओमच आहे.
नाही दिसलं.
महाराज ओम आहे हो, हो का ही, हो का ही, हो का
हाय हाय ओम होय हाय की इकडं हां पुन्हा तिकडं हां हाय
हो
आहे का,
हां
हां.
हो का ही, हो का ही, हो का ही ओम आहे
हे तोर आलं हां.
हो
बरं का.
नाही राईट दाखवलं बरं का, तुम्ही दाखवल्यावर दिसलं.
हां.
तुम्ही एवढं पाहिलं नव्हतं
नाही नाही आजच बघितलं पहिल्यांदाच एवढं, म्हणजे नाही म्हणजे त्याला म्हणजे बुद्धी पण लागते ना तेवढी.
तसं नाही. हो का, हो का ही पूर्ण ओमच आहे आपलं.
सर
इथं मध्ये आलं, इथून असं खाली आलं.
हो का ही, हो का ही हिथून जे आलंय का, हो का हिथून आकार आहे.
हां आणि इकडे गेलं.
हो का ही जी पिंडाचे सांगायला लागले, हो का हिथवर म्हणजे आपण जी शेवटला असं करताय का, ही सुद्धा आकार हो का ही असा आलाय, हो का ही, हो का ही
हं.
गाठ घेतलेली शेवटची
हिथवर गाठ शेवटची.
हं.
तर हिचा चंद्र बघू आपण.
पलीकडे असणार अर्धा अर्धा.
हम्म. ठीक आहे. ही जी आहे का इकडला चंद्राचा विषय नाही दाखवणार गेली म्हणजे आपल्याला माझ्या माझी दृष्टी तेवढी नसेल आता.
बरोबर की.
पण त्यांना रात्री स्वप्न दाखवलं.
रात्री मूर्ती अजून मूर्ती अजून खाली आहे की,
हां
म्हणजे
अजून म्हणजे ह्याच्यात आहे का नाही
हां
हां
असे थोडंसं एवढी खाली आहे इथून शाळुंकी खाली एवढी खाली अजून.
शाळून आत बसले, आत खाली बसलेले आहे.
हा मग त्याच्यात कुठं असेल तर काय माहित नाही. नाही का इथं पण असा खाली भाग असा आहे.
अहो ह्यांच्या समोरच आहे की महाराज, तुमच्या समोर एक चंद्र हे काय असा, हे काय आहे?
ही कुलच द्या.
ओमच्या खाली अर्धा चंद्र पूर्ण. तुम हे महाराज ही चंद्रच आहे होई असं करा हे असा चला इकडं.
दाखवा बोटान बोटान दाखवा.
ह्याच्यात ओम सुद्धा अजून नीट बघा. बघा इथे एक छोटा ओम आहे बघा.
हां ही छोटा ओम दिसा, हो का ही बी छोटा ओमच आहे.
बघा हे किती क्लिअर किती क्लिअर आहे बघा बघा हे.
ह्यो क्लिअर दिसतोय राव.
ही सुद्धा, ही सुद्धा क्लिअर आहे.
हा एकदम क्लिअर आहे बघा, तुम्ही बारीक बघा बघा.
ह्यो क्लिअर दिसतोय.
ही सुद्धा बघा,
गन लावून दाखवा सांगा तुम्हाला.
ही सुद्धा गंध घ्यावं हो
हां आणि मागे टिपका द्या एक महाराज, मागं सुद्धा बरं का ती असं आपण काढतो का मागं.
एक जय श्रीराम.
बोले शिवाय
वीज भिजलं माझ्याकडं मागाशी.
असू दे की पहिल्यांदा काढू की, थांबा काढतो की,
नाही ह्याच्यावर काढा आधी महाराज, बारका छोटा ओम काढा की.
काढतो.
ही आकार ही तुम्हाला ओमचा.
गाठ घेर गाठ मध्ये घ्या किती पुढे ना ना मधला भाग हो.
हो का ही?
हां, बोट फिरवा म्हणजे लक्ष देत. मध्ये घ्या अजून तिथं, हां तिथं मध्ये घ्या अलीकडं येऊ
हो घेतो की.
तिथं मग
द्या. हा असं आहे तिथं.
हां, राईट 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 राईट.
ठीक आहे, ही हे आले.
हां, ती छोटा एकदम क्लिअर आहे बघा आता इथला तर.
हां,
हो का ही, हो का ही,
ही तर लय क्लिअर आहे एकदम, एकदम क्लिअर कट. आता लक्ष गेलं बाबा.
हो का ही.
आणि त्याच्यावर महादेव बसलेला दाखवू का तुम्हाला डायरेक्ट जटाधारी?
महादेव जटाचा महादेव असं असं करून बसलेलं त्या दिसायला लागले.
जटाधारी महादेव आहे तेव्हा मोर इथून आम्हाला दिसायला जटाधारी ओमवरच, ओमवर क्लिअर कट दिसायला वरी.
असं करून बसलेलं जटाधारी मांडी घालून अलीकडला उजवा हात लय भयानक चित्र दिसायला लागले.
आहे का नाही महाराज? आहे का नाही? भयानक दिसायला अजून महाराज, जबरदस्त दिसायला एकदम.
एवढी दृष्टी नाही राव माझी तुमच्या एवढी.
हो
महाराज मी त्याच्याकडे बघितलं, माझ्या डोळ्याला पाणी आलं.
तुम्ही त्यांना पूजा करताना बरं का,
हा.
नाही नाही तसं आहे ती करेक्ट एकदम. ते असे जे बसलेत का हो ते दिसले एकदम. मुदगुलेश्वरमध्ये आपण दर्शन घेतलं ती बसलेले दिसले बघा मला तर करेक्टच
हो का ही ओमचं आहे बरं का.
हो, दिसला राव आता ओम दिसला.
क्लिअर खट आहे का ओम? तर तरी आमच्या महाराजांनी नीट काढलं नाही. लाल गंध द्या की तुम्हाला दाखवतो महाराज. ती मागचं काढा की इथून दिसायला आम्हाला क्लिअर कट.
लाल.
नाही ते
अरे लय भारी आहे ती तर.
अहो महाराज जटा दिसायला लागले त्या,
बघा की नाही पण ते आम्हाला जवळून जी
अहो अहो
जटा दिसायला लागल्या त्या,
भाव
गोलेचं ह्या का ही जी आहे का ही का काढी ना तुम्ही? ही तर ही तर असं आहे की हो ही असं आहे पूर्ण हो ही हो. आणि हो का इथे जटा घेऊन बसले, ती जटा इथे वर आले त्या तिकडून या दिसतंय क्लिअर कट दिसतंय.
ते तसंच असतंय हो, ते जवळून नाही दिसत भगवंत.
क्लिअर खट जटा दिसायला लागल्या त्या.
लय डेंजर कार्यक्रम आहे राव. मालकच इथे दिसायला लागले डायरेक्ट. करा ते ओमला क्लिअर जरा पाण्याला.
करतो की
आता जादा वल्ल केलं का हे होईल नाही का?
काय नाही
आणि तो का तिथं वरी आहे जटा महाराज.
तिथं बारीक आपलं आष्टीगंध काढी जाऊ रोज ओम.
आता जे बोट केले का तुमचं? हां हां
ते ओम आहे बरं का, नॅचरलच आहे, लय भारी ओम
शंभर टक्के शंभर.
हां महाराज ती पुसा पुसा महाराज, ते तुम्ही सगळंच पुसा, ते पूर्ण गंध पुसा.
आहे ती. पुसा निसता तेव्हा हवा दिसला का? पुस लगेच दिसायला लागला तो गंध पुसा सगळा. हां तेव्हा क्लिअर किती ओम क्लिअर दिसते बघा तेव्हा.
आणि तेव्हा का बघा तेव्हा कसं
तेव्हा बघा पुसल्यावरच किती क्लिअर आहे.
हम्म.
असं बसलेलं दिसलं ना वर जटा हात मांडी
जटा घेऊन वरी
असं दिसत, असं दिसतंय का ना?
घातलेली दिसले का नाही ते?
हां हां.
हां अहो ती एक बघितल्याबरोबर माझ्या डोळ्याला पाणी आलं होतं.
लय खतरनाक दृष्टी. हम्म. दृष्टी पाहिजे फक्त.
मोबाईलचा फोटो द्या.
ओमचा घ्या बरोबर. महाराजांनी तो वरीच दाखवलं मोठा ओम.
बोट काढा तिथलं, व्हिडिओ चालू आहे. तुम्हाला फोटो काढायचा झाला की फक्त ते ह्याला टच करा, हे फोटो निघत चालते, व्हिडिओ चालू राहतो, काहीच अडचण नाही.
ओके
ते ओम घ्या हो, लय भारी आहे महाराज.
हो घेतो की.
अलीकडं अलीकडं अली हां हां
साईडचा साईडचा ओम लय क्लिअर कट आहे.
हां ते फोटो निघत चालते. महाराज बघा बरं का तिथं दिसते का
हो हो, दिसतंय दिसतंय शंभर टक्के. ओम तर अगदी उत्तम दिसतोय.
बरोबर? हां आणि असं करून बसलेलं आहे,
मी स्वयंभू आहे म्हणायला लागले तो.
जटा वरी दिसायला लागले.
हा.
पाच आहे आणि मी एक आहे म्हणले होते. पाच आहे त्याच्यात,
हां पाच आहेतच की हो,
होय.
पाच आहेत त्याच्यामध्ये, मी एक आहेत म्हणले.
पाच आहेत.
काटा फुटायला लागला ना ऐकून अंगावर त्या.
हम्म.
काय ओम क्लिअर कट आहे तुम्ही बघायलाच नसेल बघा. आम्हाला तर एवढं लय भारी किती सुंदर दिसतंय बघा अजून.
नाही नाही, आजच पहिल्यांदा, आजच पाहिलं.
किती सुंदर दिसायला लागले.
जणू काय काढल्यावर सुद्धा येत ना असं.
हां
नाही नाही नाही.
महाराज मोबाईलमध्ये क्लिअर येईल बघा तुमच्या आता.
दर्शन झालं की तुमच्या बरोबर आमचं पण आहे ना, म्हणजे दूर दृष्टी चांगली पाहिजे नाही का, म्हणजे एकदम तीक्ष्ण.
हो. लय सुंदर. हम्म. भाव पाहिजे सात्विक, मग ते येते समोर दाखवते, नाहीतर दिसत नाही.
हम्म. मोबाईल मध्ये पण दिसतंय बघा, मोबाईल मध्ये बघा बघा.
महाराज असं कसं काय झालं हो?
हां दिसायला लागलं ना?
होय महाराज, असं कसं काय झालं मला?
हां हाईट होते तर झालं कसं नाही, हाईट तिथं होती, मला दिसले की जटा झाली असं बसलेलं दिसले बा मला असं
हां, मला बघितलं दिसल्याबरोबर डोळ्यालाच पाणी आलं माझ्या.
ओमच्या वरच हा दर्शन झालं तुम्हाला मस्त. आणि शेष सुद्धा बघा इकडं असं आहे त्यांच्या ह्याच्यावर. शेष बघायचे गळ्यातले.